राजकारण आणि कामगार संघटना यांचा संबंध नेहमीच घट्ट असतो, पण मुंबईची लाईफलाईन असलेल्या बेस्टमध्ये सध्या ठाकरे गटात मोठा राजकीय स्फोट झालाय. uddhav thackeray यांनी नुकत्याच एका बैठकीत असं काही विधान केलंय की त्यांच्याच निष्ठावान कार्यकर्त्यांनी कपाळावर हात मारला. uddhav thackeray म्हणतात, बेस्ट कामगार सेनेचं काय होईल याची मला चिंता नाही. म्हणजे एकीकडे सचिन अहिर यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला अध्यक्ष करायचं आणि दुसरीकडे कामगार सेनेला वाऱ्यावर सोडायचं. काय आहे हा युटर्न? या विधानाचे नेमके राजकीय संदर्भ काय आहेत? आणि भ्रष्टाचाराच्या चिखलात रुतलेल्या या कामगार सेनेला आता सचिन अहिर कसे वाचवणार? चला पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Shiv Sena भवनमध्ये बेस्ट कामगार सेनेची बैठक झाली. यावेळी uddhav thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसमोर थेट विधान केलंय. मला कामगार सेनेची चिंता नाही, बेस्टचं काय होईल याची काळजी आहे. या विधानाचे दोन मोठे राजकीय अर्थ आहेत. जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हाही uddhav thackeray म्हणाले होते, ज्यांना जायचंय त्यांनी जा, आणि त्यानंतर काय झालं हे आपण पाहिलंय. टीकाकार म्हणतात त्याच गुर्मीने ते आजही बोलत आहेत. निष्ठावान कार्यकर्ते बाजूला ठेवून त्यांनी थेट कामगारांनाच वाऱ्यावर सोडण्याचा संदेश दिलाय. एकीकडं सचिन अहिर यांना अध्यक्षपदी बसवलं तर दुसरीकडं अनेक जुने आणि निष्ठावान कार्यकर्ते त्यांच्या या विधानामुळे नाराज झालेत. सचिन अहिर यांच्या नियुक्तीनंतरही त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी स्पष्ट दिसत होती. बेस्ट कामगार सेनेला पुढे काय दिशा मिळेल याची चिंता कोणालाच नसेल तर ही संघटना टिकणार तरी कशी? uddhav thackeray हे विधान करत असताना सभागृहात उपस्थित कार्यकर्त्यांना नुकत्याच झालेल्या बेस्ट पतपेढी निवडणुकीतील दारुण पराभवाची आठवण झाली. काय झालं? पतपेढीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्यामुळे संतप्त कामगारांनी ठाकरे गटाच्या बेस्ट कामगार सेनेला अक्षरशः नाकारलं. कामगार नेते शशांक राव यांच्या पॅनलनं 21 पैकी 14 जागा जिंकत ठाकरे गटाचं वर्चस्व संपवलं. शशांक राव यांनी थेट आरोप केलाय की शिवसेना सत्तेत असताना त्यांनी सेवानिवृत्त कामगारांच्या ग्रॅच्युइटीचे पैसे ठेकेदारांना काढून दिले. आज याच कारणामुळे बेस्टकडे हक्काचे पैसे देण्यासाठीही निधी नाही. म्हणजे कामगार संतापलेत, त्यांनी भ्रष्टाचाराला मतपेटीतून स्पष्ट उत्तर दिलं. आता प्रश्न हा आहे की भ्रष्टाचार आणि कामगारांच्या नाराजीच्या या चिखलात रुतलेल्या बेस्ट कामगार सेनेला नवनियुक्त अध्यक्ष सचिन अहिर कसे बाहेर काढणार? शशांक राव यांनी पोस्ट केलंय की त्यांच्या पॅनलचं पहिलं काम बेस्ट पतपेढीतील 9 वर्षांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करणं असेल. राव यांनी थेट उद्धव ठाकरेंना आठवण करून दिली की मुख्यमंत्री असतानाही त्यांनी बेस्टचे प्रश्न सोडवले नाहीत, ज्यामुळे आज कर्मचाऱ्यांची बिकट अवस्था झाली. बेस्टचा हा अंतर्गत वाद मुंबई महापालिका निवडणुकीवर नक्कीच परिणाम करेल. एकीकडे भ्रष्टाचाराचे आरोप आणि दुसरीकडे पक्षप्रमुखाचं चिंता नाही हे विधान, यामुळे ठाकरे गट कामगारांमध्ये आपला विश्वास गमावून बसलाय. कामगार संघटनांमध्ये वर्चस्व टिकवणं हा शिवसेनेच्या राजकारणाचा मूळ आधार होता, आता तोच आधार खचत चाललाय. त्यामुळे कामगारांनी मतपेटीतून स्पष्ट इशारा दिलेला असतानाही uddhav thackeray जर कामगार सेनेची चिंता करणार नसतील तर त्यांचे जुने निष्ठावान कार्यकर्ते आणि कामगार वर्ग भविष्यात त्यांच्यासोबत राहणार की नाही? ठाकरे गटाच्या या गुर्मीचा फायदा थेट शशांक राव यांच्यासारख्या कामगार नेत्यांना आणि भाजप शिंदे गटाला मिळणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.